मित्रांनो, सकाळचे पाच वाजले आहेत आणि थंड थंड पाण्यामध्ये नदीच्या आंघोळ लागले सर्व. खूप थंडी आहे, खूप थंडी आहे, खूप थंडी आहे, भरपूर.
तुला पालखीत मिरवीन साईबाबा मी शिर्डीला,
ओम साईराम. शुभप्रभात. आणि आता आहे त्र्यंबकेश्वर जाण्याचा मार्ग. तर आता आम्ही त्र्यंबकेश्वरला निघाले आहेत. आज तसं चोवीस किलोमीटर चालत आहे.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
साईराम मित्रांनो, आणि तुम्ही पाहतील पाठीमागे सर्वात मोठी चढण आहे. पालघर हद्द संपते इथे आणि नाशिक हद्द चालू होते. आता दमलेले आहेत भरपूर आम्ही. समोर आपल्याला दिसत आहे भोंगेश्वर महाराजचं मंदिर. तर आता मंदिरात जाऊया आपण दर्शन करण्यासाठी.
राम
साईराम साईराम साईराम. तुम्ही पाहतील तर बाबांना चढावा आहे विडी, सिगरेट आणि तंबाखूंचा. ह्या देवांना हा चढावा चढवतो. तर कधी आले तर तुम्ही इकडे चढावा चढू शकतात. ओम साईराम. फक्त आता त्र्यंबकेश्वर अकरा किलोमीटर राहिलेलं आहे आणि सिन्नर आहे एकशे पाच. तर आम्हाला आता अकरा किलोमीटर रात्रीच्या मुक्कामाकडे जायचं आहे आणि जेवणाच्या ठिकाणी फक्त सहा किलोमीटर. ओम साईराम.
साईराम.
आजच्या दिवसाचे आणि सर्व घाट संपलेले आहेत. मोरचुंडीचा घाट आम्ही चढलेला आहे पूर्ण आणि आता संपलेला आहे. हवा भरपूर आहे. साईराम इकडे बघ ना.
साईराम.
ए
जय भवानी, जय शिवाजी.
साई बाबा की आणि समर्थ आज मोरचुंडीचा पूर्ण घाट चढलेला आहे.
जय.
आज तो पहिल्यांदा इतका चाललेला आहे. साई बाबा की
जय. मी पालघरपर्यंत चालला.
आज पालघरपर्यंत चाललेला आहे. आता कितपर्यंत चालेल?
भागात
दगड का शिर्डीपर्यंत?
शिर्डीपर्यंत.
सांगा साई बाबा की.
जय जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. ताम जमीन आपली देव असते. मी जमीनला नमन केला बघ.
अरे थांब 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 थांब, नीट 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 जमिनीवर नमो करा. हो धरती माता की.
जय.
साईराम. नाश्त्यावर पालखी पोचलेले आहेत. आम्ही थोडं लेट झालेलं आहे. आमची सर्व मंडळी आलेली आहे आता. ओम साईराम. जेवणाची व्यवस्था चालू आहे आणि वाल सोलत आहे सर्वजण. साईराम आमचे साईराम. ओम साईराम. आणि आमचे सर्व साई भक्त वाल सोलत आहेत. पाहतील तर पूर्ण बालदी भरले, पाच किलो वाल होते. आजच्या सकाळचा नाश्ता काकाकडून होता. ओम साईराम. दुपारच्या दुपारचं जेवणाचं ठिकाण आम्ही पोचलेले आहेत सर्व. वैभव हे घे.
पादारे माधवाया कामळा आपुली भाग आपुली भाग आरती साई बाबा कौशदातार जीवा जय यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. जय देव जय देव तुका अवधूता ओ साई अवधूता जोडून कर तव चरणी ठेवितो माथा. जय देव जय देव अवतरसी तू एका नमः. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय श्री गुरुराज गुरुदेव दत्त महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती महाराज की, शिर्डी वाले की.
चायपत्ती आहे, पुदिना आणि लिंबू स्पेशल चाय, गावठी चायपत्ती आहे.
साईराम. पालखी आता त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ आणले आणि तुम्ही पाहतील तर सर्व पदयात्री आमचे शिस्तबद्ध आहेत, लाईनीमध्ये सर्व चालले आहेत. साईनाथ महाराज की
साईनाथ महाराज की जय. हर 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 हर
महादेव, महादेव. ओम साईराम. तुम्ही पाहतील तर त्र्यंबकेश्वर मंदिरात जाण्यासाठी गेट आहे आणि इकडनं एंट्री आहे. आम्ही आता आतमध्ये जात आहेत. ओम साईराम. आता आपण आहेत त्र्यंबकेश्वरचा उत्तरी महादरवाजा. ओम साईराम मित्रांनो, हर हर महादेव. आणि आपण आता आहे त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात आणि भरपूर गर्दी आहे. तुम्ही बघतील तर भाविकांची भरपूर गर्दी आहे. गुरुवार आहे आज, मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आणि भक्तांची भरपूर गर्दी आहे. आणि तुम्ही पाहतील तर सुंदर असा त्रिशूल बनवलेला आहे इकडे एका नागपूरच्या भक्तांनी मंदिरास दान केलेला आहे हा त्रिशूल, खूप सुंदर असा. साईराम. आणि आमचे समज साई भक्त दर्शनासाठी गेले होते. साडेपाचला मंदिरामध्ये एंट्री मारलेली गेटवर आणि आता सव्वा सात झालेले आहेत. तुम्ही पाहतील खूप खुश झाले आहेत आता मंदिराजवळ आले म्हणून. बाबांची पालखी आता तीर्थराज कुशावर्त कुंडाला प्रदक्षिणा घेत आहे. त्यानंतर मुक्कामाच्या हॉलवर जाण्यात येईल. ओम साईराम.
धूप आरती.